चल Pari, टाळ्या वाजव. Pari, टाळ्या वाजव. To you, happy birthday to you, happy birthday dear Sanvi. कुतल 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 कुतल. तर नमस्कार सगळ्याला. तुम्ही विचारत असाल की आज काय मेळ आहे. जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितलं होतं, आज birthday आहे सान्वीचा. त्याच्या birthday साठी आपण जातोय आणि Pari वगैरे कोमल सगळ्यांचं आवरण झालेलं आहे. इकडे सुदर्शन बसलेला आहे. चला हाय करावं.
हाय.
तुमच्या मुलीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तिच्याबद्दल तिच्याकडूनच धन्यवाद. Thank you.
धन्यवाद म्हणतोय. ओके. Pari बघा कशी झालेली. Pari, कोणाचा birthday बाळा?
ताईचा दीदी बाळाचा बाळाचा.
बाळा मन पटकन.
ती काहीच नाही बोलणार. हाय तर कर, चल हाय कर.
हाय.
टोपी पाहिली ती व्हिडिओ, तीन टोपी पाहिली, टोपी काढायली. चल की ग. कोमलकडे तयार झालेली आहे आणि आई पण तयार झालेली. चला, हे बघा.
बोल नाही.
चला की ग. हा चला की. चिकू आत्ता येतो बाळा, आम्ही जाऊ ना.
निघालो मी तुला.
चला. काय आला
जाऊ ना आता इथे सगळे.
घे. चला लवकर लवकर निघावर बाहेर. चिकू भोकायचं नाही बाळा. नाही धरत ये, नाही धरत. Pari इकडे होतो. चला इकडे इकडे चला. चला चालायचं तर चला, मी तुम्हाला 1-2 मिनिटात भेटतोय मित्रांनो. चला Pari, हॅपी birthday कर दीदीला, हॅपी birthday कर. हे इकडे सांग हॅपी. हां तो आत्ती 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 आत. हां म्हण हॅपी birthday. इकडे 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 इकडे. हां birthday. चल पप्पी दे दीदीला एक धर. हां हां दे दे, फुगा दे, फुगा दे. इकडे पप्पी दे पहिले दीदीला. एक इकडे इकडे दीदा. हां इकडे दे, दे लवकर. पप्पी दे ना. हां
हे गोलू, माझा मोबाईल चार्जिंगला लावला.
अरे हवा गेली.
<laughs>
ए गोल्या, मोबाईल आणा फ्रीजवर आहे.
बोलू काय केलं? फुगा पाहिजे Pari ला.
ए दीदी, ए दीदी,
Pari चा birthday ना आज. दीदीला गिफ्ट आणलं का तू? गिफ्ट आणलं? हां इधर ठीक आहे.
ए यार, ते बांधून दे ना.
हॅपी
घरात बांधते का?
फुगा आणला का Pari साठी? दीदीला दे फुगा. दे आपल्या सानूला दे फुगा.
फोडीन ती.
घे ग.
हा ये इकडे इकडे ये.
अरे माग माग गेली, माग माग गेली.
मागं पाय, मागं पाय. आज आहे सान्वीचा पहिला birthday, तर सगळ्यांनी तिला विश करा, है ना बाळा, है की नाही? आत्ता झोपेतून उठलोय आणि स्माईल करते थोडी.
हॅलो.
Pari आहे इथं खेळतीये. Pari इकडून ये, इकडून ये Pari, थोडं इकडून इकडून Pari इकडून ये, माझ्या इकडून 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 इथं इथं ये. हां, ही आली Pari. Pari इकडे बघ, इकडे बघ बाळा, पिल्लू इकडे बघ. पिल्लू वरती चढायला लागला, पिल्लू पडन ना, पिल्लूला तवा समजल.
ओय जायचं ना त्याच्यात.
तसं नाही कळणार तिला, पडल्यावरच कळन तिला. हां इकडे बघ, इकडे.
चल ते व्हिडिओ हाय कर.
birthday कोणाचा आहे? तुझा नाही आहे ना, कोणाचा आहे? सानूचा आहे. सानूचा birthday आहे म्हणती. <laughs> दे सानूला फुगा दे.
जर चार्जिंग लावतो फ्रीजवर.
हा ना, फुगान फुगान सानूला फुगा दे बाळा. अरे घे घे घे.
थांब थांब थांब. Very good, very
हा चला सगळ्यांनी हॅपी birthday करा सानूला.
Happy birthday. चला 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 चला.
चला टाळ्या वाजवा, वाजवा टाळ्या वाजवा.
हॅपी birthday. तू वाजव, तू टाळी वाजव, जे जे कर करा जे जे.
ते सगळं नवीन दिसायला आज. तर इकडे चालू आहे तयारी मागं. आता वेळ आहे जरा अजून, थोडं वेळ थांबावं लागणार आहे. Pari पण आली इकडे. Pari कुठे चालली तू? चढ नको, चढू नको, चढू नको, थांब.
सोन्याला फोन लाव.
यायला तो. तो डॉलाला केक, डॉलाला केक इकडे फिरव ना सुदर्शन, असं बाहेर बाहेर तोंड कर त्याचं. Pari थांब, Pari खाली बस, खाली बस Pari.
कसा पॅक केला रे?
असं असं पॅक केलेलं आहे, खोललेलं, खोली खोली.
मस्त आहे.
बापरे, दोन केक आहे.
काढ बाहेर.
ए मार नको रे. हा घोडा कुठं गेला याच्यातला?
हा हात नाही, हात नाही, हात नाही लावू, हात नाही लावू बाळा.
हा ते तसंच आहे.
सुदर्शन त्याला केकला पलटून घे, इकडे तोंड कर त्याचं. बसत नाही का रे? राहू दे आता, राहू दे आता, राहू दे.
बसा का छोटा आहे ते दुसरं
सुदर्शन ते लावू नको, सुदर्शन ती भेंती. सुदर्शन ते लावू नको.
लावायचंच नाही का
त्या केकला इकडे कर ना तोंड, इकडे बाहेर कर ना असं.
कुणीकड? हा सांगितलं ना, येतील ना.
तुला नाही काढायचं.
ए कृष्णा.
ते काका काढायला ना, ते काढ आपल्या नंतर काढ. मी तुला फटके देईन.
मग पा दीदी.
चल Pari, टाळ्या वाजव. Pari, टाळ्या वाजव. To you, happy birthday to you, happy birthday dear Sanvi, happy birthday to you.
ते उडवायचं राहिले का?
हे गोल्या उडव ना ते एक दे इकडे इकडे एवढं दे. हां चला.
ती पेपर पडा नाही ते.
हा इकडे बे, इकडे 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 तोंड कर, इकडे तोंड कर, असं
ते पैसे खाली ते टोप्यान ते ते हे काढ बरं.
इकडे तोंड कर, त्याच्यावर उडवून दे.
ए, याच्यावर उडायला नाही पाहिजे, केकवर नाही उडायला पाहिजे ते.
हा फोडा, हा फोडा,
अरे हो, जेवण केलं का? जेवण केलं?
अरे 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 अरे
फोड सोनू,
अरे अरे अरे.
याच्या कोणा होईना, सोनू कोणा होईना, त्याच्याकडे नाही होईना.
अरे मा सवय थोडा त्याच्यावर.
फुटतं का एखादं?
आणि केकवर नको जाऊ ते. बोला तर तू इकडे बोलो बोलो, तू इकडे कर जरा थोडं.
ए गोल्या सोड.
हां चला.
अरे फिरायलाच नाही ना ती त्याला. हे असं फिरवा.
इकडे याच्यावर येईल, इकडे इकडे यांच्या अंगावर.
जोरात फिरव.
ए
ए फोटो काढ कृष्णा त्याचा.
हां चला, घ्या फोटो घ्यायची का? चला. हाट हाट गोल्या, आठ बाजूला हटतो आता, गोलो आठ बाजूला.
जास्त नको लावू गौरी. ए देवानी.
ते बघ कुत्तू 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 कुत्तू
ते कुताल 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 कुताल.
ये रे इकडं. ये. हा फोटो.
तिला तिथं बसायचं, बस तिला. बस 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 बाळा, चला.
ए काढ ग कृष्णा फोटो.
तू केक खाती का?
इकडे नानाला बोला ना. घे पटपट काढ मग.
कापून देऊ का? कापून देऊ का? झाला का?
चला चल चल चल, सोड तिथे, सोड. काय पाहिजे तुला?
का ग? हे बघ, हे बघ कुत्तू. चालू नाही फोटो पण त्याच्यात.
हा येते पुढं ऑप्शन नाही पण याच्यात हे येते क्वालिटी नाही येत ना काही ती
हे याच्याकडे ना निघला.
काढायला नाही. तिकडे बघा.
हे बघ, हे कुत्तू.
चला आता आपल्याला जायचं आहे आपल्या घरी. Pari चला जायचं घरी.
जेवण केलं तुम्ही? काय खाल्लं Pari तू?
हो जेवण वगैरे केलंय, आता निघायचं आपल्याला घरी.
काय नाही.
सान्वीचा birthday झालेला आहे. सान्वी जरा बोर झाली म्हणून घरात गेली आणि पाठीमागे सगळं आवरणं चालू आहे. आता वाजता 8:30 9 वाजायला लागलेत.
हां, कुठे जायचं, कुठे जायचं? चला आपण परीला एकदा औषध देऊया. हां चला, परीला आपण थोडं औषध देतोय. घे बाळा, आकार वर इकडे बघ माझ्याकडं, हा करा, घ्या, घेऊन घेऊन घ्या, घेऊन घेऊन घ्या. हां हुशार बाळ, हुशार बाळ. जाय धुनान मम्मीकडे घेऊन जाय धुवायला, पळ लवकर. फायनली आम्हाला यायला रात्री 10 वाजलेत आणि आता आम्ही आलेलो आहे घरी आणि लगेच दुकानात आलो आहे. दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ शूट करतोय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. परीनं पण थोडा त्रास दिला, त्याला खोकला पण वाढला आहे, तिने चॉकलेट खूप खाल्ले तिथं आणि केक पण खूप खाल्ला आहे. आणि रात्री 10च्या नंतर घरी आलो आणि त्यानंतर मग म्हणजे सुदर्शनच आला सोडायला आपल्या चंद्रा गाडी घेऊन आणि परत तो वापस गेला, म्हणजे त्याला पण उशीर झाला घरी जायला, पण ठीक आहे. आणि त्याचं गाव जे आहे माझ्या घरापासून 15 किलोमीटर, 15 नाही सॉरी 25 किलोमीटर आहे. तर जायला आम्हाला 45 मिनटं लागतात किंवा अर्धा तास, मॅक्सिमम 45 मिनटं लागतात. तर जाण्यासाठी गाडीच, कारण की आई होती, कोमल होती, Pari होती आणि मी होतो, त्यामुळे आम्ही गाडीनंच गेलो आणि गाडीनंच वापस आलो. तर व्हिडिओ कसा वाटला ते सांगा मला कमेंट्समध्ये. आणि सान्वीचा पहिलाच birthday होता, त्यामुळे एवढं सगळं तयारी केलेली आहे. ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक पिंक कलरचा हर्ट पाठवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला. बाकी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांना बाय बाय.